कर्जमाफीवर इथे जी आर आलेला आहे. सरकारने दिला कर्जमाफी संदर्भात जी आर आणि मोठी बातमी तुम्हाला पाहायला मिळणार आहे की कर्जमाफी कधी होणार याची आतुरता शेतकऱ्यांना पाहिलेली होती, परंतु आता अतिशय आनंदाची बातमी यावेळेस तुमच्यासाठी असणार आहे. कर्जमाफीचा जी आर आणि त्यातील यादी हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे, कारण की कर्जमाफी होणार की नाही त्या संदर्भात देखील तुमचे डाऊट हे सगळे क्लिअर होऊन जाणार. परंतु तुम्ही जर का चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवा, अशीच माहिती तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर बघा, कर्जमाफी संदर्भात बच्चूभाऊ कडूंनी इथे निर्णय घेतलेला आहे. तर बच्चूभाऊ कडूंनी काय म्हटले हे ते देखील तुम्हाला पाहायला मिळाले असेल, परंतु तुम्हाला जी आर हे लाईव्ह आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, तर बघा शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी कधी होणार? तर बघू शकता कर्जमाफी जाहीर केली तर काय करावे. तर बघू शकता कर्जमाफी इथे जाहीर झालेली आहे मित्रांनो, परंतु तुम्ही जर का चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण की शेतकऱ्यांसाठी अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला या चॅनलवरची भेटत राहणार मित्रांनो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, कर्जमाफी जाहीर केली तर काय करावे यासाठी आर बी आय मार्फत आता बघू शकता आर बी आय मार्गदर्शक आर बी आय बँक. तर बघू शकता आजचा ह्या निहार असा जी आर आलेला आहे मित्रांनो. तत्व जाहीर केलं आहेत, कोणत्याही बँकेला जबरदस्तीने कर्जमाफी देण्याची, नियमित कर्ज परतफेड करणाऱ्यालाही कर्जमाफी केली तेवढाच रकमेचा लाभ देण्याचे बंधन असेल. तर बघू शकता याबाबतचे परिपत्रक रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया तर जाहीर यांनी जाहीर केलेलं आहे. तर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसचे हे परिपत्रक आहे मित्रांनो. तर बघू शकता दोन हजार चोवीसचंच हे परिपत्रक पाहायला तुम्हाला मिळणार आहे. तर बघू शकता एकतीस डिसेंबरचं हे परिपत्रक आहे मित्रांनो. कर्जमाफी संदर्भात पूर्वीचा हा कायदा असूनही बघू शकता चिदंबरम तर हे तुम्हाला पाहायला मिळाले. तर बघू शकता एकतीस डिसेंबरला हा कायदा लागू झालेला होता. परंतु तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुम्हाला कर्जमाफी संदर्भात कॉल येत असेल किंवा काही तुम्हाला पैसे प भरण्यासाठी जबरदस्ती केली जात असेल तर तुम्ही सांगू शकता मित्रांनो की एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला अशा प्रकारचं परिपत्रक इथे लागू करण्यात आलेलं आहे मित्रांनो. तुम्ही शेतकरी असाल तर कमेंटमध्ये नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगू शकता की तुम्ही कुठल्या राज्यातून आणि कुठल्या जिल्ह्यातून आपल्या व्हिडिओला बघत आहे मित्रांनो, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा अशा प्रकारचा तुम्हाला इथे कर्जमाफी संदर्भात जर का फोन येत असेल तर तुम्हाला असं सांगायचं आहे. तर व्हिडिओमध्ये सविस्तरपणे तुम्हाला माहिती समजून सांगितलं जाणार आहे, तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा मित्रांनो, कारण की तुमचे सगळे डाऊट हे कर्जमाफी संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जाणार आहे. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, लाभ देण्याचा आता बघू शकता लाभ देण्याचे बंधन असेल याबाबतचे परिपत्रक रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया तर यांनी जाहीर केलेलं होतं. तुम्हाला आधी मी सांगितलं मित्रांनो. तर चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसचं परिपत्रक लागू करण्यात आलं. आता बघा कर्जमाफी संदर्भात पूर्वीचा हा कायदा असूनही चिदंबरम, आता बघू शकता तुम्ही चिदंबरम अर्थमंत्री असताना तो कायदा देशाचे देशाने स्वीकारला गेला होता. त्यानंतर दिवंगत अरुण, आता बघू शकता दिवंगत अरुण जेटली यांच्या स्व बघू शकता सूचनेनंतर दोन हजार आठ आणि दोन हजार अठरा या दोन वर्षांमध्ये त्यात काही बदल झाले होते.
राज्यांनी स्वतःची आर्थिक स्थिती राबवली. आता बघू बघू शकता मित्रांनो, राज्यांनी स्वतःची आर्थिक स्थिती राखावी असं अपेक्षित केलेलं होतं आणि अपेक्षित आहे मित्रांनो. त्याचबरोबर बघा मित्रांनो, जर तसं नाही केलं तर केंद्रीय पातळीवर जी मदत येते किंवा योजने आता बघू शकता किंवा कुठली योजना राहतो किंवा कुठल्या योजनांचे आर्थिक स्वरूपातील लाभ होतात ते मिळण्यात आता बघू शकता ते जर मिळा आता बघ इथं तुम्हाला स्पष्टपणे लिहून दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही, ते मिळणार नाहीत. आता तुम्हाला असं स्पष्टपणे सांगितले ते मिळणार नाहीत असं तेव्हा ठरत होतं. तो संदर्भ घेत सतत तुम्ही कर्जमाफी जेव्हा देतात त्यामुळे नाही आता बघू शकता त्यामुळे नैतिक काही प्रश्न कसे निर्माण होतात यासह इतर काही मुद्दे या परिपत्रकात नमूद करण्यात आलेले आहेत. तर तुम्हाला या शेवटपर्यंत आजच्या व्हिडिओला बघत बघायचं आहे. शेतकरी असाल तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी आजचा असणार आहे मित्रांनो. राज्य सरकारने कर्जमाफी जाहीर केली म्हणून ती कर्जमाफी जशी तशी स्वीकारावी अशी अशी शक्ती कोणत्याही बँकेला बंधनकारक असणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे मित्रांनो. तर त्यानंतर बघा, राज्य सरकारने कर्जमाफी जाहीर केली म्हणून ती कर्जमाफी जशी तशी स्वीकारावी. तर तुम्हाला हे समजलं असेल की जे सरकारने सांगितलेलं होतं, आश्वासन दिलेलं होतं शेतकऱ्यांना की आम्ही कर्जमाफी करणार, तर ते जशी का तशी कर्जमाफी स्वीकारावी अशी शक्ती कोणत्याही बँकेला बंधनकारक नाही. उलट आर बी आय असे म्हणते, आता बघू शकता आर बी आय काय म्हणते हे देखील तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे. तुमचे जे बोर्ड आहे, समजा आता महाराष्ट्र बँकेचे बोर्ड आहे किंवा युनियन बँकचे बोर्ड आहे, एस बी आयचा बोर्ड असो किंवा कुठल्याही बँकेचा बोर्ड असो, त्यांची धोरण काय आहे बघू शकता, त्यांचे धोरण काय आहे हे तुम्हाला माहिती असणे गरजेचे असणार आहे. आता बघू शकता त्यांचे धोरण काय आहे त्याप्रमाणे तुम्ही कर्जमाफी करायची आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की कोणत्याही बँकेला राज्य सरकारने सांगितलं म्हणून जबरदस्ती कर्जमाफी घेण्याचा, देण्याचा किंवा घेण्याचा प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेता येणार नाही. नियमित पुरवठ्या आता बघू शकता नियमित कर्ज पुरवठा परतफेड करणारे जे लोक आहेत त्यांना तुम्हाला जेवढीच कर्जमाफीचा लाभ घ्यावा लागेल. तर बघू शकता इथं स्पष्टपणे सांगितलं गेलं आहे की नियमित जे कर्ज घेणारे देणारे पुरवठा करणारे व्यक्ती असणार आहे त्यांना सांगायचं की नियमित त्यांना तुम्हाला एवढीच कर्जमाफी घेण्याचा लाभ तुम्हाला घ्यावा लागणार आहे. बघू शकता इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तर बघा आर बी आय आता बघू शकता आर बी आयचं परिपत्रकातील काय महत्त्वाचे मुद्दे आहे ते देखील शेतकऱ्यांना अतिशय महत्त्वाचे असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ एंडपर्यंत बघा, कारण की व्हिडिओ एंडपर्यंत जर तुम्ही बघाल नाही तर तुम्हाला काहीच माहिती समजणार नाही. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, राज्य सरकारची कर्जमाफी योजना राबवताना काळजी घ्या असं आर बी आयने नमूद केले आहे. बघू शकता राज्य सरकारची कर्जमाफी करताना आर बी आयने सांगितलेलं आहे की तुम्ही काळजी घ्या असं त्यांनी नमूद केलेलं आहे. तुम्ही परिपत्रकामध्ये लाईव्ह बातमीमध्ये बघू शकता मित्रांनो. कर्जमाफीच्या निधीसाठी आधी बजेटचे नियोजन करा असं आर बी आयने सांगितलेलं आहे की कर्जमाफीच्या निधीसाठी पहिले आर्थिक तुम्ही नियोजन करा, जे निधी आहे ते निधी तुम्ही पहिले कर्जमाफी करण्यासाठी आर्थिक निधी हे तुम्ही त्या निधीचा तुम्हाला बजेट करायचं आहे असं आर बी आय बँकेने सांगितलेलं आहे आणि त्या त्यानंतरच ती कर्जमाफी द्या असं त्यांनी सांगितलेलं आहे की बँकेने पहिले तुम्ही कर्जमाफी संदर्भात जे बजेट असणार आहे शेतकऱ्यांचा तो बजेट तुम्ही नमूद करा, त्यानंतरच तुम्ही कर्जमाफीचा निर्णय शेतकऱ्यांना द्या.
कोणत्याही परिस्थितीत कर्जमाफी का दिली जाते आहे, तर बघू शकता कोणत्याही क परिस्थितीत कर्जमाफी का दिली जाते त्याची स स्पष्टता व्हावी असं त्यांनी सांगितलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्जमाफी कोणत्या कारणास्तव शेतकऱ्यांना दिली जाते याची स्पष्टता पहिले व्हावी पाहिजे आणि स्पष्टता झाली पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, काही महत्त्वाचे पॉईंट्स इथे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, राज्य सरकार केव्हा कर्जमाफी घोषित करतात. आता राज्य सरकार केव्हा कर्जमाफी खरोखर जेव्हा करत असते तेव्हा जे कर्जमाफी केव्हा हे घोषित करतात त्याचे काही मुद्दे इथे सांगितले गेले आहे. बघा, राज्य सरकार केव्हा हे कर्जमाफी घोषित करतात तेव्हा ती सगळी कर्जमाफीची प्रक्रिया फक्त चाळीस ते साठ दिवसांमध्ये पूर्ण करायची, तेव्हाच ते कर्जमाफीचा मुद्दा हे काढत असते. कारण की आता निवडणूक झाली तर निवडणुकीत त्यांना निवडून यायचं होतं म्हणून त्यांनी आश्वासन दिलं होतं का, असा प्रश्न देखील तुम्हाला पडत असेल, तो देखील तुमचा डाऊट आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जाणार. बघा मित्रांनो, कारण इतकं आता बघू शकता, कारण इतर वेळी मी आता तीनशे कोटीचा निधी दिला, त्यानंतर सहाशे कोटींचा दिला, असं काही करत येणार नाही. बघू शकता, असं काही करता येणार नाही त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच बँकेच्या शिवाय इथून पुढे कर्जमाफीची योजना अंतर्गत येणार नाही. बघू शकता, तसेच बँकेच्या शिवाय तर बँकेच्या शिवाय इथून पुढे कर्जमाफी योजना अंतर्गत येणार नाही. बघू शकता, बँकेशिवाय इथं कर्जमाफी येणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. बँकांना ठरवायचं आहे की अशा पद्धतीने आपण कर्जमाफीच्या योजनेमध्ये जायचं की नाही. आता हे बँकेत ठरवणार आहे का आपण कर्जमाफीच्या योजनेमध्ये जायचं की नाही. आता बँकेने जर ठरवलं की आम्ही कर्जमाफीच्या योजनेत जाणार तरच ते बँके कर्जमाफी करणार, अन्यथा जर बँकांनी ठरवलं नाही की आम्ही या बँकेतलं कर्जमाफी देणार नाही तर त्या बँकेतलं कर्जमाफ होणार नाही. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं मित्रांनो, कारण की स्पष्टपणे जी आर आलेला आहे. तर हा जी आर कधी आला ते देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा, त्यानंतर कर्जमाफीची योजना झाली. आता कर्जमाफीची योजना झाली आणि समजा दोन लाखाचं कर्ज आहे, परंतु दोन लाखाची पूर्तता होत नसेल तर ती संपूर्ण कर्जमाफी गृहीत धरली जाणार का? तर हा प्रश्न शेतकऱ्यांना नक्की शंभर टक्के पडत असेल. कारण की बघा, कर्जमाफी योजना झाली आणि समजा दोन लाखाचं कर्ज हे माफ झालं असं तुम्हाला वाटत असेल आणि कर्जमाफी आता बघू शकता दोन लाखाचं कर्ज आहे परंतु दोन लाखाची पूर्तता होत नसेल तर ती संपूर्ण कर्जमाफी गृहीत धरली जाणार का, हे तुम्हाला प्रश्न पडत असेल. त्याचे देखील डाऊट आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे क्लिअर करून देतो मित्रांनो. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, शेतकरी तर महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. बघा, बँकांना कर्जदाराकडून म्हणजेच या केसा आता बघू शकता या केसमध्ये शेतकऱ्यांकडून जे काही कर्ज वसूल करायचे आहे, आता बघू शकता इथं महत्व महत्त्वाचा तुमच्यासाठी पॉईंट आहे मित्रांनो. बँकांना कर्जमाफीकडून आता बघा म्हणजेच या केसमध्ये शेतकऱ्यांकडून जे कर्ज काही वसूल करायचे असेल आणि वसूल करायचे आहे याबद्दलचा कायदेशीर अधिकार हा बाबतीतच ठेवलेला आहे. बघू शकता तुम्ही, हा कायद्याचा अधिकार बाबतीतच ठेवलेला आहे. राज्य सरकारने इथून पुढे माना आता बघू शकता राज्य सरकारला इथून पुढे म्हणावं आता बघू शकता इथं महत्त्वाचा पॉईंट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा पॉईंट असणार आहे, तर याला मिस न करता तुम्हाला एंडपर्यंत बघायचं आहे. बघू शकता राज्य सरकारना आता बघू शकता राज्य सरकारांना इथून पुढे मनाला वाटेल तेव्हा राज्य राजकीय पद्धतीसाठी कर्जमाफी घोषित करता करताना बँकेंना विचारल्याशिवाय बँकेला या योजनेत घेता येणार नाही. बघू शकता, आता राज्य सरकार जेव्हा कर्जमाफी करणार, आता ते जेव्हा आश्वासन देत असते शेतकऱ्यांना की कर्जमाफी आम्ही करणार आहे आणि आम्ही कर्जमाफी या दिवशी करणार, त्या दिवशी करणार, परंतु इथे महत्त्वाची बातमी हे असणार आहे की राज्य सरकारने जर ठरवलं की आम्ही कर्जमाफी करणार, परंतु त्या कर्जमाफीमध्ये बँकेचे आदेश, बँकेचा निर्णय त्यांना घ्यावा लागणार आहे. जर का बँके हे त्यांना राजीनामा किंवा इथे तुम्हाला अलाव करेल की आम्ही कर्जमाफी देणार, जर का बँकेने नकार दिला तर त्या बँकेचं कर्ज माफ होणार नाही. हे शंभर टक्के होणार आहे, कारण की जी आरमध्ये अशा प्रकारे सांगितले गेलं आहे की ज्या इथं बघू शकता तुम्ही, राज्य सरकारांना इथून पुढे मनाला वाटेल तेव्हा राजकीय प फायदा, आता बघू शकता राजकीय कायद्यासाठी कर्जमाफी घोषित करताना बँकेंना विचारल्याशिवाय बँकेला या योजनेमध्ये घेता येणार नाही. तर बघू शकता, आधी बँकेला इथे तुम्हाला अर्ज राज्य सरकारला अर्ज द्यायला लागेल, तेव्हा त्या बँकेला जर अर्ज मंजूर केला तरच त्या बँकेचं कर्ज माफ होणार, अन्यथा त्या बँकेला विचारल्याशिवाय त्या बँकेचं जर का नाव ॲड होईल तर त्याशिवाय कर्ज माफ होणार नाही, इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर तुम्हाला मित्रांनो, शेतकरी असाल तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुम्ही कोणत्या बँकेचं लोन लोन हे घेतलेलं आहे आणि किती लाखापर्यंत तुम्ही लोन घेतलेलं आहे हे तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर अशा प्रकारे कर्जमाफी संदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी मी तुम्हाला सांगितलेली आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या शेतकरी मित्रमैत्रिणीला व्हिडिओ हा नक्की शेअर करा मित्रांनो. आणि असेच कामाचे व्हिडिओ जर तुम्हाला डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला प्रेस करून नक्की ठेवा, तर का तुम्ही तुमच्याकडे अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी पोहोचत राहील मित्रांनो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.